नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. उमरखेड येथील कैलासवासी अनंतराव देवसरकर सभागृह या ठिकाणी ईद मिलन सोहळा संपन्न. शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी उमरखेड येथील कैलासवासी अनंतराव देवसरकर सभागृह येथे पवित्र रमजाननंतर आलेली ईद केवळ सण नाही, तर ती आपुलकी, प्रेम, मैत्री आणि मानवतेचा उत्सव आहे. आप्त, स्वकीय व स्नेही मित्रासोबत हा आनंद साजरा व्हावा व सामाजिक ऐक्य, राष्ट्रीय एकात्मता, धार्मिक समजूतदारपणाचा प्रसार व्हावा या उद्देशाने जमाअत ए इस्लामी हिंद उमरखेड या संघटनेच्या वतीने ईद मिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय अब्दुल मुजीब देवनीकर उदगीर हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिरोज अन्सारी यांनी केले, तर प्रास्ताविक काजी जहिरुद्दीन आणि आभार प्रदर्शन रिजवान खान यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिरखुर्मा सह स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद सर्व बांधवांनी घेतला.
फोडा आणि झोडा, आपण इतिहासात वाचन केलं यात. फोडा आणि राज्य करा. 150 वर्ष त्यांनी राज्य केले, परंतु आपल्या भारतीय नागरिकांनी हे जाणलं की कशा प्रकारे हे इंग्रज राज्य करतायत आणि त्यांनी एकजुटता दाखवली. धर्म, भाषा, पंथ हे सर्व विसरून साऱ्या भारतीय एका ठिकाणी जमले आणि इंग्रजांना हाकलून लावले. परंतु बांधवांनो, हे इंग्रज जाता जाताना असं वाटतंय की त्यांच्या काही संतान या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. आणि आज धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये छोट्या मोठ्या कारणाने भांडणं लावण्याचं कार्य करत आहे. आणि जोडपं आणि विश्वात जितके मानव आहेत सर्व त्यांची संतान आहे. तर मला सांगा बांधवांनो, मग आमचं तुमचं नातं काय? कोणतं नातं आहे? रक्ताचं नातं आहे हो. तुमचे आम्हा सर्वांचे मूळ आजोबा एकच आहेत, मूळ आजी एकच आहे. हे 1450 वर्षापूर्वी कुराण स्पष्ट केलं. आणि आज विज्ञान आपण पाहतो की आज रक्ताची जर कुणाला आवश्यकता आहे तर आपण जात धर्म पाहतो का हो? कदापि पाहत नाही. किडनी चालते एकाची दुसऱ्याला, डोळे चालतात एकाचे दुसऱ्याला, हे कुराणनं स्पष्ट केलं की मानवांनो, तुम्हा सर्वांचं मूळ एक पुरुष आणि एक स्त्री आहे. तर ही पहिली मूळ श्रद्धा आहे कुराणची, जे साऱ्या मानवांना जोडण्याचं काम करते. ही सद्भावना कुराण निर्माण करते. दुसरी शिकवण कुराणची जी आहे किंवा दुसरी श्रद्धा ती अशी आहे की ती मानवाला आपल्या निर्मात्याची ओळख करून देते. या साऱ्या सृष्टीचा निर्माता, रचयिता, शासक, पालक, मालक, धनी, स्वामी हा फक्त एक आणि एकच ईश्वर आहे, हे कुराण स्पष्ट करतो. एकेश्वरत्व ज्याला आपण म्हणू. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानमध्ये काय म्हटलं हो? काय पसायदानची पहिली ओळ कोणी सांगू शकतं का?
आता विश्वात्मके.
आता विश्वात्मके देवा, हे महाराष्ट्राच्या देवा, भारताच्या देवा, असं नाही म्हटलं त्यांनी. आता विश्वा.